धाराशिव जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे जर पाहिलं तर प्रामुख्याने परंडा, भूम, कळंब, वाशी या परिसरामध्ये मोठा हाहाकार माजलेला आहे. शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय, त्याचबरोबर जनावरांचं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी घरं देखील पडल्याची माहिती समोर आलेली आहे. तर दुसरी बाजू जर पाहिली तर कळंब तालुक्यातील खोंदला गावामध्ये जे आहे ते गावातील एक ग्रामस्थ जे आहे त्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची जी परिस्थिती पाहायला मिळाली. खरं तर वाशी तालुक्यातील वाशिरा नदी असेल, त्याचबरोबर मांजरा नदी असेल, या मांजरा नदीला आलेला जो पूर आहे या पुरामध्ये ह्या अशा पद्धतीनं जे पिकं आहे ते पूर्ण पाण्याखाली गेल्याची जी परिस्थिती आहे ती पाहायला मिळते. या ठिकाणी सोयाबीनचं शेत आहे आणि ही पूर्ण शेती जी आहे ती पाण्याखाली आहे. तर दुसऱ्या बाजूला जे ग्रामस्थ या ठिकाणी पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत त्यांचं कुठेतरी रेस्क्यू करण्याचं टीम जे आहे ते NDRF पथकाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी आलेले आहेत, गावकरी आहेत, यांच्या वतीनं कालपासून ही जी आहे ती शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि मात्र अद्यापर्यंत त्या व्यक्ती ज्या आहे त्यांचा शोध लागलेला नाही. मात्र आता काही वेळानंतर आणखी एकदा ते रेस्क्यू ऑपरेशन सुरू करणार
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सुरू करण्यात येणार आहे. NDRF ची टीम काही वेळात या ठिकाणी दाखल होणार आहे. सर्व गावकरी आहेत, प्रशासनातील तहसीलदार या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, आज या ठिकाणी तुम्ही पाहणी करताय, कालपासून तुम्ही पाहणी करताय, कशा पद्धतीचे सगळं नुकसान आहे?
मुख्यतः वासेरा नदी, मांजरा नदी आणि तेरणा नदीच्या किनारी पडलेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पीक प्रभावित झालेलं आहे. कालपासून चालू असलेल्या अभियानामध्ये, शोधकार्यामध्ये जी जी लोक पुरात अडकली होती, खोंदला, पाथर्डी आणि इटकूर या लोकांना सुखरूप आणि पशुधनाला सुखरूप बाहेर काढण्यात आलेला आहे. एक व्यक्ती खोंदल्याचे रहिवासी सुब्राव शंकर लांडगे हे केज तालुक्यातील गावातून खोंदला येथे येत असताना नदीवरून वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे नदीच्या प्रवाहासोबत वाहून गेलेले आहेत. कालपासून स्थानिक नागरिक, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन टीम धाराशिव या सगळ्यांच्याच मदतीने आम्ही शोध घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यांचा शोध लागला नाही. आज सकाळपासून आम्ही पुन्हा एकदा पाण्याचा प्रवाह थोडा कमी झाल्यामुळे शोध मोहीम चालू केलेली आहे. आसपासचा जो परिसर आहे तो सगळा पिंजून काढणार आहोत आणि त्यांचा शोध घेणार आहोत. त्याचबरोबर नदीकाठच्या प्रभावित झालेल्या पिकांचे पंचनामे आम्ही कालपासूनच सुरू केलेले आहेत. या कामी माननीय पालकमंत्री महोदय, माननीय आमदार महोदय.
सर, नुकसान किती झालंय अंदाजे आपण पाहणी केली, सोयाबीन असेल, ऊस असेल, इतर पिकं असतील, नुकसान किती झालं?
नदीकाठचा जो काही पिकं आहेत ती मोठ्या प्रमाणावरती प्रभावित आहे. आज रोजी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करता येणार नाही, पण नदीपासून जवळपास 2 ते 3 हजार फुटापर्यंतचं पीक जवळपास पूर्णतःच नुकसान झाले असं म्हणता येईल.
गावकरी सोबत मला सांगा, किती नुकसान झाले? याच्या अगोदर इतका पाऊस झाला होता?
याच्या अगोदर नव्हता झाला पाऊस इतका.
आज प्रथमतः म्हणजे इतका जास्त पूर आलेला आहे, त्यामुळे नुकसान भरपूर, का नदीपासून वरी जवळजवळ 2 ते 3 हजार फुटापर्यंत पाणी पसरलेलं आहे सगळं नदीचं, त्याच्यामुळे ते नुकसान जमिनीचं जास्त झालेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघता, एवढा पाऊस कधी झाला का?
मागच्या 9-10 वर्षापूर्वी झाला.
बर, आता एवढं मोठं नुकसान झालं.
हा, एवढं मोठं नुकसान झालं, 90% 100% नुकसान आहे.
जर आपण पाहिले तर अगदी कालपासून जे आहे ते रेस्क्यू टीमच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता इथं प्रशासन देखील दाखल झालेलं आहे. प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी रेस्क्यू टीम दाखल सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र त्या व्यक्तीचा अद्याप देखील शोध घेण्यात प्रशासनाला यश आलेलं नाही. तर दुसऱ्या बाजूला शेतीचं प्रचंड नुकसान या भागात झालेली परिस्थिती पाहायला मिळते. बालाजी सुरवसे, Saam TV, Khondla, Kalamb, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.